नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. आता बघा ना, निवडणूक आहे लोकसभेची, मात्र लक्ष आहे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाकडे आणि या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गेली 2 टर्म करत असलेले विद्यमान आमदार वैभव नाईक यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. नाईक साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, कधीही आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, परंतु नेहमीप्रमाणे जसं मी म्हटलं तसं लक्ष मात्र कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाकडे आहे. याच्या पाठचं गमक काय?
खरं तर कुडाळ मालवण मतदारसंघ गेले 15 वर्ष या मतदारसंघामध्ये मी काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि आपल्याला माहिती असेल की गेल्या 10 वर्षापूर्वी याच मतदारसंघामध्ये माजी मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी कार्यरत होते आणि त्यानंतर त्यांचा पराभव झाल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये मी काय काम केलं हे लोकांसमोर आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे आपण बघितलं असाल की या जिल्ह्यातील, बाजूच्या जिल्ह्यातील जे खरं तर शिवसेनेमुळे मंत्री झालेत अशी लोक शिवसेना सोडून गेलेत आणि अनेक लोकांना दबाव आला, त्यात माझ्यावर सुद्धा दबाव आला. आणि आपल्याला माहिती असेल की या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी आज एकटा आमदार विरोधी पक्षाचा आहे. आज 4-4 मंत्री विधानसभेमध्ये या जिल्ह्यातील आहेत, केंद्रातील मंत्री सुद्धा या जिल्ह्यातील आहेत आणि हे सगळे मंडळी या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी विरोधी पक्षाचा असल्यामुळे त्यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये लोकांचं लक्ष असेल, परंतु मला खात्री आहे की या मतदारसंघातील लोक याआधी सुद्धा माझ्यावर होती आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निष्ठावंत म्हणून माझ्यावर राहतील याचा मला ठाम विश्वास आहे.
नक्कीच असं जेव्हा म्हणतो आपण निष्ठावंत म्हणून तुमच्याबरोबर राहतील याचा तुम्हाला ठाम विश्वास आहे, परंतु याचाच जर या वाक्याचा जर हे जर घ्यायचा झाला तर गेल्या काही दिवसामध्ये राज्याच्या राजकारणाबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं राजकारण सुद्धा खूप ढवळून निघतंय. मग अनेक त्याला कारणीभूत आहेत. शिवसेनेचं पक्षाची 2 घटक झाले, राष्ट्रवादी पक्षाचे 2 घटक झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे जे काही तुमचं विधान आहे ते भविष्यामध्ये कितपत सहाय्यभूत ठरेल?
खरं तर मी ज्यावेळी आमदार झालो त्यावेळी शिवसेनेचं या जिल्ह्यामधील या मतदारसंघातलं डिपॉझिट केलं होतं आणि त्यानंतर मी हळूहळू काम केलं, लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, कार्यकर्त्यांनी विश्वास दाखवला, त्यामुळे पहिल्या वेळी मी पराभव झाला, पण 2 वेळा मी जिंकून आलेलो आहोत. आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही पहिल्यापासून काम करतोय आणि आज खरं तर त्यांचा अडचणीचा काळ आहे, पक्षाचा अडचणीचा काळ आहे आणि अशा वेळी खरं तर माझ्यासारख्या माणसांनी जर असं काही पक्षाच्या विरोधात केलं तर निश्चितपणे लोकांचा तरी विश्वास कोणावर राहणार आहे. आणि म्हणूनच आम्ही एक भूमिका घेतलेली आहे की आम्ही लोकांच्या विश्वासावर तडा जाऊ देणार. इतर लोक काय करतात, आपण म्हटल्याप्रमाणे अनेक पक्ष वेगळे होत आहेत, अनेक कार्यकर्ते आज इथे असतात उद्या तिथे जात आहेत, अनेक लोकप्रतिनिधी आज इथे असतात उद्या जातात. त्यामुळे लोकांचं पण काही चुकीचं नाही, लोकांमध्ये सुद्धा संभ्रम झालाय की कोणावर विश्वास ठेवायचा, परंतु कोणावर विश्वास ठेवायचा त्यात आम्ही एक वेगळं उदाहरण असू शकतो. आणि त्यामुळेच खरं तर आमच्यावर विश्वास लोकांनी ठेवला आणि तर आम्ही जर असं काही केलं तर लोकांचा विश्वास कोणावर ठेवायचा हा प्रश्न लोकांमध्ये होईल. आणि त्यामुळे आम्ही पहिल्यापासून भूमिका घेतलेली आहे. खरं तर आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वी मी पालकमंत्र्यांना भेटलो आणि त्याची बातमी मोठ्या प्रमाणात झाली, परंतु याआधी सुद्धा मी अनेक वेळा पालकमंत्र्यांना जिल्ह्याच्या विकासा कामासंदर्भात आपण सुद्धा जिल्हा अधिकारी कार्यालयात असतात, आपण पण बघितलं असेल की अनेक वेळा मी शासकीय जो कार्यक्रम असतो त्या ठिकाणी अनेक वेळा भेटण्याचा प्रयत्न करतो, माझ्या मतदारसंघातील कामासाठी सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करतो, माझ्या अधिकारात जी कामं येतात आणि ती करून घेण्यासाठी त्यांना सातत्याने प्रयत्न करत असतो. खरं तर यावेळी अपमान अन्याय अनेक वेळा होतात, परंतु तो अपमान किंवा अन्याय माझ्यासाठी जरी असला तरी माझ्या मतदारसंघातील विकासाची जबाबदारी लोकांनी माझ्यावर टाकलेली आहे आणि त्यामुळे तो अपमान अन्याय सहन करून सुद्धा मी अनेक वेळा माझ्या विकासात म्हणजे या आधी सुद्धा मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी भेटलो, राज्यातील अनेक मंत्र्यांना भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो. सातत्याने ही विकासाची कामं असतात ती एक प्रक्रिया असते आणि त्यासाठी त्यांच्याकडे भेटलो, त्यांनी नाही दिलं तर आम्ही कोर्टाचे दरवाजे उठवले, आम्ही आमचे विधानसभेतील जी आयुध आहेत ती वापरण्याचा प्रयत्न केला आणि जेणेकरून आपण बघत असाल की या मतदारसंघामध्ये विकासाची कामं आज मोठ्या गतीने सुरू आहेत आणि खरं तर त्याला माझी जी काही मेहनत आहे ती मेहनत मात्र कारणीभूत आहे असा ठाम विश्वास मला आणि लोकांना आहे.
नक्कीच आपली मेहनत तर कारणीभूत आहेच. आता लोकसभेच्या इलेक्शन्स येऊ घातलेले आहेत. एकूणच कामाचा धडाका सगळ्यांचा सुरू आहे, उद्घाटनं भूमिपूजनं जोरदार सुरू आहेत. परंतु आपण गेली काही वर्षे या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम केल्यानंतर आता सुद्धा सिंधुदुर्ग म्हटला की तिथल्या मूलभूत ज्या काही सोयी सुविधा आहेत तिथे पहिल्यांदा लक्ष दिलं जाते. अशा या जर दृष्टीने जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमधलं आपला जो कामाचा जो चढता आलेख आहे तो कशा पद्धतीचा राहिलेला आहे?
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की गेल्या 5 वर्षापूर्वी जेव्हा सरकार होतं तेव्हा शिवसेना भाजप असं सरकार होतं आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असल्यामुळे शिवसेना सपत्नीक वागणूक होती. या जिल्ह्याचे पालकमंत्री जरी शिवसेनेचे असले तरी त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काही मर्यादा होत्या आणि त्यांनी ते स्वतः या सगळ्या राजकारणाच्या वजाबाकीमध्ये त्यांनी आपल्याला मुद्दाम मर्यादा घालून ठेवल्या होत्या आणि असं असताना सुद्धा आम्ही विकास कामासाठी प्रयत्न केले. परंतु ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा मात्र आम्ही ती वेगाने काम करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने त्याचवेळी करोना आला, परंतु या करोनामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था आपण बघितलं असाल की करोनामध्ये पहिली लॅब खरं तर ही मोठ्या शहरानंतर आपल्या ओरसमध्ये झाली.
बरोबर.
उद्धवजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन आपण केलं आणि पहिल्या 15 दिवसात ही लॅब झाली. नंतर जिल्ह्यामधील शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही सगळ्या करोनाच्या ज्या बेड होत्या त्या वाढवण्याचा प्रयत्न केला. आज हजारो लोकांनी त्यावेळी कोरोनामध्ये आपल्या जिल्ह्यातील रुग्णालयात बरे होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये मी सुद्धा त्याच रुग्णालयामध्ये उपचार घेतला. आणि खरं तर लोक सुद्धा बघतायत की कोरोनामध्ये कोण फिरत होते. कोरोनामध्ये जे आपण वृत्तपत्र कात्रणं काढा, त्या 6 महिन्यातला वेळ बघा, त्यावेळी फक्त आणि फक्त मीच एक लोकप्रतिनिधी असा होतो की जो इथे लोकांमध्ये फिरत होतो, प्रशासनाला सहकार्य करत होतो, प्रशासनाच्या बाबतीमध्ये काय लोकांच्या अडचणी आहेत त्या सुरू करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच दरम्यान उद्धवजींनी या जिल्ह्यात दौरा झाले, त्यामुळे सांगितलं की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. खरं तर मी काही गोष्टीमध्ये आपल्याला त्या गोष्टी आपल्या कामाच्या अचिव्हमेंट असतात, त्यामध्ये जिल्हा शासकीय रुग्णालयचं जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात रूपांतर झालं. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी आपण बघितलं की अनेक रुग्णालय ही शासकीय ही वेगवेगळ्या ठिकाणी आता होत आहेत, म्हणजे परंतु आमचं शासकीय रुग्णालय ज्या ठिकाणी शासकीय हॉस्पिटल होतं त्याच ठिकाणी ते झालंय. आणि काही लोक ते माझ्या मतदारसंघाच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न करत होते, परंतु हे मला त्याच ठिकाणी केलं आणि प्रत्यक्ष ते सुरू झाले. आज बघितलं असं की सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होणार आहे, झाले काय, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये हे शासकीय मेडिकल कॉलेज आज प्रत्यक्ष सुरू झाले. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये महिला हॉस्पिटल, आम्ही कोरोनाच्या वेळी आमच्या जिल्हा नियोजनचा निधी असून देत, इतर सगळे निधी वापरून आम्ही जिल्हा महिला हॉस्पिटल सुरू केलं. आणि आज मला तुम्हाला सांगायला आवडतं की हे राज्यातील एकमेव आदर्श असं हे रुग्णालय आहे. आजच्या जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी मात्र त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे कुठेतरी ही व्यवस्था आता कोलमडते की काय, परंतु आम्ही सुद्धा त्या पद्धतीने लक्ष ठेवून आहोत. परंतु ह्या शासनातले हे मंत्री जर असं करायला लागले, डॉक्टरकडनं पैसे घेण्याचा प्रयत्न मंत्री महोदय करतायत, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि त्यामुळे परंतु आम्ही ज्यावेळी आम्हाला संधी मिळेल त्यावेळी संधीचा जास्तीत जास्त फायदा या माझ्या मतदारसंघातील रुग्णांना कसा होईल यासाठी बघितलं. आपण बघितलं असेल की माझ्या मतदारसंघामध्ये पर्यटन मोठं आहे. आज सिंधुदुर्ग किल्ला खरं तर एक माइलस्टोन आमच्या या जिल्ह्यातील आहे आणि छत्रपती स्वतः त्या किल्ल्यावर आले, त्यामुळे वेगळं एक महत्व, ऐतिहासिक महत्व आहे. आपण जसं की त्या ठिकाणी मी जेट्टी केली, छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर असलेलं जे शाहू महाराजांनी बांधलंय, राजाराम महाराजांनी बांधलंय, त्यांच्याच नातवानी बांधलंय छत्रपती शिवाजी, ते नूतनीकरण केलं. त्याचं आता उद्धवजींनी सुद्धा त्या कामाचं कौतुक या ठिकाणी केलं. आणि जे आपल्याला जमतंय त्या त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न मतदारसंघातील आपण बघितलं की अनेक विकास कामं आता सुरू आहेत. ही विकास कामं एकाच दिवशी होत नाहीत. आज खरं तर भाजपचं सरकार 2 वर्षानंतर आल्यानंतर आज किती कामं झाली, गावागावामध्ये किती विकास झाला याचा पण लोकांनी विचार करतायत. आणि मी गेली 2.5 वर्षाची जी काही कोर्टामध्ये स्टे होती ती कामं आता प्रत्यक्ष सुरू करण्याचा प्रयत्न केला. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की यातलं एकही काम हे मी सांगितलं सुचवलं नाही, तर लोकांनी त्या गावामध्ये काय सुचवलं काम, लोकांना काय अपेक्षा आहे, अशी कामं मी सुचवलेली आहेत.
नक्कीच. आता जेव्हा आपण म्हणतो की लोकांनी सुचवलेल्या कामांना तुम्ही उभारी दिलीत आणि ती कामं करण्याच्या मागे तुमचा जास्ती ओढा होता, परंतु सध्याचं वातावरण असं झालेलं आहे की जसं मी मगाच्या एका पुन्हा एकदा मुद्द्याकडे येते की पक्षाचे दोन प्रमुख पक्षांचे विभाजन झालेली आहेत आणि त्यामुळे ही जी काही विकास कामं होतात, त्याची भूमिपूजन होतात, त्याचं उद्घाटन होते, त्यावेळेस कुठेतरी काहीतरी वेगळा प्रवाद त्याचा आपण गेल्या काही दिवसांमध्ये त्याचं उदाहरण बघतोय. अशा वेळेस तुम्हाला काय वाटते की काय नक्की चाललंय, काय करायचं?
नाही, खरं तर आता मी जानेवारीपासून, म्हणजे कोर्टाने स्टे नोव्हेंबरमध्ये हे केला, म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आम्ही ती कामं प्रत्यक्ष सुरू केली आणि जानेवारीपासून आजपर्यंत मी जवळजवळ 350 भूमिपूजनं या ठिकाणी केली आहेत. 350 पैकी 300 पेक्षा जास्त कामं प्रत्यक्ष सुरू झालेली आहेत. आणि ह्याचा कुठेतरी विरोधकांना हे असेल की सरकार आमचं आहे, आज आमदार विरोधी पक्षात असले तरी हा निधी खर्च करण्याचा खर्च करतायत, त्यासाठी मेहनत घेत आहेत आणि म्हणून 350 मध्ये 2-4 ठिकाणी विरोध झाला ही पार्श्वभूमी आहे. परंतु लोकांनी शेवटी विरोध झाला म्हणून थांबायचं नसतं. रोकेगा कोण असा हे आहे की हा विरोध झाला, हा संघर्ष काय मला नवीन नाही. मी ज्या दिवसापासून राजकारणात आहे त्या दिवसापासून मला संघर्ष आहे आणि खरं तर संघर्ष असला की आम्ही सुद्धा त्याच संघर्षातनं उभे राहिलेलो आहोत, त्यामुळे आम्ही पण त्याच पद्धतीने जास्त काम करतो. आणि 350 पेक्षा जास्त कामाचं भूमिपूजन आणि प्रत्यक्ष काम आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या गावात तुम्ही जाल त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामं सुरू आहेत, कामाची उद्घाटन झाली आहेत, कामाचे बोर्ड आहेत, लोक समाधानी आहेत आणि लोक आता सांगतायत की आमदारांनी आज खरं तर आणि विरोधकांनी जी सुद्धा काम केली त्याला सुद्धा आमचा कधी विरोध नसतो. आपल्याला माहिती असेल की मोदी आले तेव्हा या जिल्ह्यातील माझ्या ते मालवणमध्ये आले होते, जिल्हा नियोजनमध्ये 7 कोटी रुपये ॲडव्हान्समध्ये खर्च करण्यात आला, हॅलिपॅडसाठी 3-4 कोटी रुपये खर्च करण्यात आला. परंतु मी त्याला कधी विरोध केला नाही की भारताचे पंतप्रधान, भारताचे राष्ट्रपती या जिल्ह्यात येत आहेत आणि त्यासाठी त्यांच्या ज्या काही सोयी असतील त्यासाठी निधी करताय आणि ते करतायत. काही चुकीच्या गोष्टी सुद्धा त्यामध्ये त्यावेळी होत्या, लोकांनी सुद्धा हे केलं की 3-3, 4-4 कोटी रुपये खर्च करून टेम्पररी हेलिपॅड करतायत, परंतु आम्ही त्या गोष्टीला विरोध केला नाही की जी कामं ते करतायत आणि आम्ही त्या कामाचं क्रेडिट कधी घेतलं नाही, आम्ही त्या उद्घाटनाचा नारळ कधी फोडला नाही. आग्नेवाडीचे काही रस्ते पालकमंत्र्यांनी स्वतःहून केले, त्याला सुद्धा आम्ही कधी विरोध केला नाही, त्यांचे सुद्धा नारळ फोडले नाही. पण ज्या कामाचं क्रेडिट आम्हाला आहे, ज्या कामाची मेहनत आम्ही घेतो त्या कामाचे आम्ही नारळ फोडले आणि त्या कामाची लोकांनी आम्हाला हे दिले आहे की हे काम आमदार साहेबांच्या प्रयत्न झाले असं लोक म्हणतात, त्याच ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. आणि त्यामुळे दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट घेणं, आपण बघितलं असाल की माझी राजकीय पार्श्वभूमी असू दे, मी कधी दुसऱ्याच्या कामाचं कधीच क्रेडिट घेत नाही. मी माझी काय कामं करतो, माझी मेहनत असेल ती मी करण्याचा प्रयत्न करत असतो.
या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे आता आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय, गेल्या काही महिन्यांपासून बघतोय, ईडी हा एक परवलीचा शब्द झालेला आहे. काही हे नाही ईडीची चौकशी लावली, काही आहे ईडीची चौकशी लावली. काही जण या ईडीच्या भीतीमुळे पक्षही बदलले, काही जणांनी त्याला धाडसाने सामोरे गेले, काहींनी थोडंसं आपण बाबा तटस्थ राहूया अशा पद्धतीचं धोरण स्वीकारलं. आपणही त्याला सामोरे गेलेले आहात. या ह्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन जर करायचं असेल तर तुमच्या दृष्टीने काय?
खरं तर मी ह्या ईडी किंवा ह्या कारवाई विरोधकांना त्याचं मी हे संकट असलं तरी त्या संकटाला मी तर संधी समजतो. राजकीय कार्यकर्त्यावर अनेक आरोप होत असतात. आपण माहिती असाल की उद्या निवडणूक आल्यानंतर मी एक राजकीय कार्यकर्ता असल्यामुळे माझ्यावर आरोप भ्रष्टाचाराचे आरोप होतील. आज माझं आपल्या माध्यमातून भाजपच्या चौकशी समिती असतील, विरोधकांच्या चौकशी समिती असतील, सरकारच्या यंत्रणा असतील, त्यांना जाहीर आव्हान आहे की खरं तर मी माझा व्यवसाय खरं तर माझ्या वडिलांपासून होता, परंतु मी माझा व्यवसाय स्वतःच्या हिमतीवर गेल्या 25 वर्षामध्ये उभा केला आहे, तो वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळे मला काय ह्या राजकीय ह्याच्यामध्ये मला कुठलेही भ्रष्टाचार, आणि मी आधी लोकप्रतिनिधी म्हणून आमदारच आहे, त्यामुळे मला सुद्धा काही मोठे अधिकार नाहीत, परंतु अशा वेळी सुद्धा माझ्यावर सुद्धा आरोप काही दिवसात होऊ शकले असते. आज माझं गेलं तर गेल्या 2 वर्षापासून माझी चौकशी सुरू आहे, हजारो कागद मी त्यांना दिलेले आहेत आणि माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही माझ्या चौकशीमध्ये 1 रुपया जरी माझा भ्रष्टाचाराचा असला तर मला फाशी द्या. मी माझं आव्हानच आहे की भाजपचे असू देत, राज्याचे असू देत, केंद्राच्या चौकशी असू देत, की आम्ही 1 रुपया जर भ्रष्टाचार केला तर आम्हाला फाशी द्या, किंवा तुम्ही 1 रुपया आम्ही भ्रष्टाचार केला तर आम्हाला सिद्ध करा, नाहीतर आम्ही लोकांसमोर आता सरळ मानेने जातोय, म्हणूनच आम्ही सरळ मानेने जातोय. आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा मला विश्वास आहे की आम्ही असा भ्रष्टाचार केला नाही, आम्ही जे जे कागद त्यांनी मागितले ते दिलेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला उलट ही संकट ही संधी वाटते, कारण आता आमच्या भ्रष्टाचार आरोप कोण करू शकणार नाही, कारण आम्ही ऑलरेडी असेल की 50 खोके एकदम ओके अशा सुद्धा घोषणा झाल्या आहेत, त्यातनं सुद्धा आम्ही निघालो. मंत्रिपदाच्या सारख्या मोठ्या आमिषातनं आम्ही त्या आमिषाला बळी पडलो नाही. आता सुद्धा या चौकशा सुद्धा जाऊन आम्ही शुभ्रपणे आम्ही बाहेर पडणार आहोत, त्यामुळे आमच्यावर हे आरोप आता पुढच्या काळामध्ये कोणी करू शकणार नाही.
नक्कीच हे सगळं करत असताना जेव्हा म्हणजे विकासात्मक दृष्टीने आपण जेव्हा पुढे जात असतो, आपल्या मतदारसंघाला आपण घेऊन जात असतो, त्यावेळेस एक असाच GR की ज्याच्या संदर्भामध्ये नुकतीच एक पत्रकार परिषद झाली, सिडकोला काही गावं आपल्या जिल्ह्यातली विकास करण्यासाठी किंवा तिथे विकास प्राधिकरण नेमावं अशा प्रकारचा GR निघालेला आहे आणि त्या सगळ्या गावांमध्ये मालवण तालुक्यातली देखील बऱ्यापैकी गावांचा समावेश आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, खरं तर सिडकोने आवडेल असाल की कोस्टल रोड करणार म्हणून गेले अनेक दिवस सरकार सांगत होतं, म्हणजे किनारपट्टीच्या भागाचा विकास करण्यासाठी, पर्यटनाचा विकास करण्यासाठी मुंबई गोवाला समांतर मार्ग असण्यासाठी कोस्टल रोड करतो म्हणून सांगितले. परंतु आपण बघितलं असाल की या ह्याच्यामध्ये माझ्या कुडाळ आणि मालवण तालुक्यातील महसुली गावं जवळ 70 ते पेक्षा जास्त महसुली गावं या ह्याच्यामध्ये सिडकोने त्याच्यावर GR काढलेला आहे की त्याचं सिडको आता त्याचं विकसित करणार आहे. परंतु मी तुम्हाला खात्रीने सांगतो की यामध्ये मोठं जमिनीचं रॅकेट या ठिकाणी आहे. अनेक म्हणजे ह्या सिडकोच्या आपल्याकडच्या बघितलं असाल की अनेक ठिकाणी लोक जमीन देत नाहीत. काही ठिकाणी जमीन परप्रांतीय लोक आले, त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि काही ठिकाणी जमीन विकल्या पण गेल्या. परंतु बऱ्यापैकी भागामध्ये लोक त्या ठिकाणी बागायत, शेती अशा छोटे छोटे उद्योग करतायत आणि यामुळे ह्या जागा जर आता सगळ्या विकसित करायचं असेल तर कुठेतरी आपण सरकारने घेतल्या पाहिजेत आणि त्या विकसित केल्या पाहिजे, एक नवीन संकल्पना त्यांनी आणली. परंतु आमचा याला ठाम विरोध आहे. लोकांनी सुद्धा आता हळूहळू, खरं तर हा GR रातोरात काळोखात काढलेला होता, आता आम्ही तो लोकांपुढे दाखवल्यानंतर GR ला स्टे देण्याचा प्रयत्न ते करतायत. परंतु हा केलाच का, हा एका दिवसात झालेला नाही. यामध्ये आपण बघितलं असेल की क्षेत्र प्रत्येक दिले, म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळा अभ्यास केलेला आहे की ह्या जागा आणि किनारपट्टीच्या आतमध्ये असलेल्या खाडीच्या जागा घेतल्या, म्हणजे एका ठिकाणी किनारपट्टी पण घ्यायची आणि खाडी ज्या ठिकाणी मोकळ्या जागा आहेत किंवा ज्या लोकांना आज आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वी ट्विट सुद्धा अनेक लोकांनी केलं होतं की आपला कोकणचा समुद्र किनारा सुंदर कसा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अनेक लोक या ठिकाणी आकर्षित झाले आणि त्यांना त्या जागा करण्याचा कुठे प्रयत्न होतो की काय असा आमचा आरोप आहे. परंतु काय होतं की शिवसेना प्रत्येक प्रकल्पाला विरोध करते अशी भूमिका लोकांची असते, म्हणून आम्ही तो थांबवला. परंतु आता लोकांनी आम्हाला प्रेशर दिले की ह्या प्रकल्पाला तुम्ही विरोध करा आणि तो आम्ही करणार.
नक्कीच. कसं आहे साहेब की गेल्या काही वर्षात म्हणजे ज्यावेळेस तुम्ही निवडून आलात त्यावेळेसची परिस्थिती राजकीय वेगळी होती. मिड टर्ममध्ये ती परिस्थिती बदलली आणि एका वेगळ्या राजकीय ट्रान्सफॉर्मेशनमध्ये तुम्ही गेलात. सगळं जेव्हा चांगलं चांगलं असते तेव्हा सगळेच जण आपल्याबद्दल चांगलं चांगलं बोलत असतात, परंतु आज एका बाजूला एका विरोधी पक्षाचा मतदारसंघ, दुसऱ्या बाजूला पक्ष म्हणता येणार नाही, आपलेच होते पहिल्यांदा, परंतु आता त्याच्यातलं थोडंसं बायफर्केशन झालंय. दुसऱ्या बाजूला दुसरा एका विरोधी पक्षाचा मतदारसंघ आणि त्याच्यामध्ये तुमचा मतदारसंघ, या सगळ्या ह्याच्यामध्ये राज्यामध्ये विरोधी वातावरण, केंद्रामध्ये विरोधी वातावरण, अशा परिस्थितीत कुडाळ मालवण मतदारसंघाला पुन्हा एकदा आगामी निवडणुकीसाठी सज्ज करताना तुम्ही कशा पद्धतीने तुमची रचना असेल?
खरं तर गेल्या 2 वर्षामध्ये केंद्रात, राज्यात मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 4-4 मंत्री या जिल्ह्यात असून त्यांनी प्रयत्न करून सुद्धा या मतदारसंघातील आपण बघितलं की माझ्यावर असलेले उद्धवजींवर विश्वास असलेले, विनायकरावांवर विश्वास असलेले कार्यकर्ते मात्र कुठे हलले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर झाल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही घवघवीत असं यश सुद्धा मिळालं, हा पण आपण सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की ज्याप्रमाणे मी प्रामाणिक राहिलो त्याप्रमाणे कार्यकर्ते सुद्धा गेल्या 2 वर्षामध्ये प्रामाणिक राहिले. त्यांना पण आमिष येत असतात. मी माझेच आमिष येतात म्हणून मी सांगत असणार तर त्या लोकांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा वेगवेगळी आमिषे असतात, लोक वेगवेगळी अडचणी त्यांना करण्याचा प्रयत्न करतात. परंतु हातावर मोजण्याचे 2-4 लोक सोडले तर हे सगळे लोक राहिले आणि ते राहिले. त्याचप्रमाणे लोकांना सुद्धा सहानुभूती आमच्याबद्दल असेल की लोक सुद्धा म्हणतील की हे राहिले तर आपण पण त्यांच्यावर राहिलं पाहिजे, आणि हा मला विश्वास आहे. त्यामुळे निश्चितपणे किती लोकांनी किती विरोध केला आणि हे विरोध काय करतायत, चांगल्या गोष्टीसाठी करत नाही तर आमच्याकडे येत नाहीत म्हणून विरोध करतायत, ह्याला लोकांचा सुद्धा राग आहे आणि ते मतपेटीवर ते विनायक राऊतांना आणि माझ्यावर विश्वास दाखवून दाखवतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
एकूणच चांगल्याला चांगलं म्हणणारा कार्यकर्ता जोपर्यंत या मतदारसंघामध्ये आहे तोपर्यंत आपल्याला भय नाही, असंच काहीसं वक्तव्य आमदार वैभव नाईक यांनी केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि त्याच्यानंतर लगेचच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टींचा जो काही विषय आहे तो आपल्याला निश्चितच दिसून येईल. एकूणच कुडाळ मालवण मतदारसंघ हा जो काही आहे की जो नेहमीच लाईमलाईटमध्ये राहिलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये, त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याच्या संदर्भात, तिथल्या मतदारांच्या संदर्भामध्ये जे काही काम आहे ते लवकरच आपल्याला या सगळ्या दृष्टिकोनातून दिसून येईल. इथेच थांबूया. आमदार वैभव नाईक यांनी आपल्याबरोबर दिलखुलास गप्पा मारल्या त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि निश्चितच असाच विषय घेऊन पुन्हा एकदा आपण तुमच्या भेटीला येऊया. नमस्कार.